जंगाटाला जंगाट. कुर्लीची साईज तरी काय आहे, हा? हे बघ, एक कुर्ली कवटाची, हे बघ कवटाची बघ, दिसते बघ, डायरेक्ट कवट दिसते बघ, दिसला. आणि कुर्लीची हॅट्रिक. हे बघ स्नॅपचॅटची लपडी. कुर्ल्या आहेत आणि कारण नुसत्या लाल भरक सांगते काय. हवी बघ अख्खी भरलेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आजचा कॅमेरामॅन पवन. आज आलो तर आम्ही फग आणा. फग काय बांधताना दाखवले नाही मी, कारण नेहमी नेहमी त्याच त्याच गोष्टी काय दाखवून फायदा नाही. आज नुसत्या चिंबोऱ्या दाखवून तुम्हाला, टाकताना थोडा वेळ दाखवीन तुम्हाला, थोडासा टाकताना व्हिडिओ दाखवीन, चिंबोऱ्या दाखवीन फक्त. चिंबोऱ्यांची मजा घ्या, व्हिडिओचा आनंद घ्यायला आहे तुम्हाला मजेलाच. बघा कसा भन्नाट लोकेशन आहे आजचा. रात्या पाणी मोठा आहे, दिशा थोडा कमी आहे, त्याच्यामुळे थोडासा आपण खालच्या बाजूला जाऊ. पण खालच्या बाजूला चिंबोऱ्या येतील, कारण राती पाणी जास्त असल्यामुळे चिंबोऱ्या उधू शकतात, खाली उतरू शकतात. उतारले असले तर पटकन दोन झोलून काम होईल. इकडं खालच्या साईडला पाणी आलं आहे, इकडे फक्त बघ, इथं खाली उतरलेले बी असतात ना, ते येऊ शकतात.
आता बहुतेक सगळं आपलं फक टाकून झालं, एक 20 फक टाकलं ना आज, कारण कसं आहे जास्त झोलं काही भेटायचं नाही, 2 झोलं भेटतील जास्तीत जास्त, कारण हल्ली वाजलं 11:30 11:45 व्हायला आलं आणि 2चा पाणी फक्त 2 तास आहेत, म्हणजे 2 झोलं भेटतील. 2 झोल्यामध्ये ज्या येतील ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या, व्हिडिओ नक्कीच आवडेल, कारण असते धमाल व्हिडिओ आपणच. चला जातो आता वरती. आता चालू आपण फगुकवाला, कारण पाणी आलं हल्ली, जास्त वेळ थांबलो तर आपला जे भालावर टाकलं भाला साईडला ते फग काढायला भेटायचं नाही, त्याच्यामुळे इथं चाललो आणि इथं पहिला काढू नंतर वरती घेऊ, कारण आज 4.60 पाण्याची भरती आहे, दिशा पाणी पहिलाच मोठा आहे या सीझनचा, त्याच्यामुळं पाणी पटकन होईल. बघ कसली कुर्ली बघ, कुर्लीची साईज तरी काय आहे, हा हे बघ साईज बघ कुर्लीची, कडक बोनी झाली डायरेक्ट कुर्लीची. चल उरली सुरली, कडक बोनी झालेली आहे पहिली. अशाच ये बस काम 25. ये कुर्ली कवटाची, बघ कवटाची बघ दिसते बघ, डायरेक्ट कवट दिसते बघ, दिसला येलो येलो बघ डायरेक्ट कवटाची,
सुरुवात.
कडक ना. आणि कुर्लीची हॅट्रिक बघताय, कुर्लीची हॅट्रिक झाली आणि ती पण कवटाची, लगातार 3 कवटाच्या कुर्ल्या आल्या. काम 25. चल बाई चल, चालू कर, येणार बोललो तर येणार बघ.
रुजलाय.
आरांची मुरी, अरे राजा याने पालन टाकला. जंगाटाला जंगाट, जंगाटाला बारका.
अरे वा वा.
हे बघ स्नॅपचॅटची लपडी, छोटे जंगाट. आवडले बेकार, लय रागा नाही आपण त्याला डिस्टर्ब केला ना.
कुर्ली कुर्ली कुर्ली.
हा.
कुर्ली कवटाची कुर्ली.
हे आहे काय ना?
हा, कुर्ल्या आहेत नुसत्या. हे बघ.
झंगाट.
झंगाटाला बघ झंगाट. फक्त काल गेलो होतो एक फुगा असा चुकवला आणि झंगाटाला ही तारा. कुर्ली आली कुर्ली. नुसत्या कुर्ल्याच काय रे घरी. एक झंट्या आला तो आपण काय होतो तो वरती. कुर्ली आली मस्त.
हा.
हा ना कुर्ल्या आहेत ना.
त्या नाही ना.
आत असतील का असं वाटतंय. हवा आया आया आसपास काय बघायचं मध्ये शोध डायरेक्ट कसं पुरं ते बाजूला असतील आता.
बिना चिंगरीचे ते.
आली बघ कुर्ली, कवटाची कुर्ली आली बघ परत. लाल भरक आहे नुसती. हे बघ, हे बघ लाल भरक एकदम. हा कडक आहे ना एकदम. कशी आहे बघ, जबरदस्त. खाणाऱ्यांची आज मजा आहे वाटतं रा ना. पुन्हा पुढचा फगू कुणाला यो न चिंबोरी बांधली बघ न तेच बघांचे बघा झंगाटाला तर मग अशी त्याच्या आधी कुर्ली आलेली. यो कुर्लाच आहे. काली मस आहे.
ए.
परत कुर्ली आली.
अरे बाबा वा.
एक जेली.
दोन होत्या.
हा दोन होत्या. एक तारा होती समाधली ना, मला वाटलं ती जेली का. कसली आहे बघ, कवटाची आहे. हा कुर्ल्या आहेत आणि कारण नुसत्या लाल भरक. सांगते काय
हे काय रे?
तू फाटले हो बघ.
अरे बाबा बाबा.
बघ फारलं ना सगळं. सगळ्या परताना आता ही कवटाची असली गेलेली.
जीवाला लागले.
जीव <laughs> जीवाला लागली असती बोलतोय.
उलटी झाली तर.
ए झाली बघ. पाला टाक पाला टाक. ही बघ कुर्ली परत परत कुर्ली. कुर्ल्यांची झोर उठली झोर.
भरलेले रे.
भरलेल्या सगळ्या कवटाच्या आल्या बघ. या पाव.
बारीक आहे, जाऊ दे, बारीक नको आपल्याला, बारीक नको.
जे जे जे
समजलं का?
खुश है का या?
ये पुस्तक तो काय आहे, तो पुरं फग असेल बघ काहीतरी. 101% चिंबोरी येईल बघ. ती पण कवटाची कुर्ली. बाबा कुशल आज काय आहे?
आज तो आज खाएगा, बहुत खाएगा. चप्पल व किसं लावलं ना?
मीडियम साईज आहे, जाऊ दे. जा चल. यो बघ यो बघ यो बघ यो बघ यो बघ यो बघ.
ओहो
कडक काम 25. मी तुला काय बोललो, खाली नाही यावायच्या, पण अखर वरती चिंबोऱ्या 100% येतील. बघ आल्या का नाही.
भारी आहे.
तर
तो तो स्वतः करीन.
आणि
कुर्ली कुर्ली कवटाची कुर्ली.
त्यानं मग अशी जेलेली जाताना फाटलेला कशी बघ, ती बघ, ती साली बघ कुर्ली, ती साली नेली नेली पूर्ण कुर्ली जेली मग अशी. असाच जाऊ.
होय, ऐसा झालं असतं ना, ऐसा आलं असतं ना तरी चाललं असता.
नको.
थांब, लय लेट आहे.
कुर्ली साली रे
आणि जा ए!
पोतली. तर थांब जरा सांग. ये लाल भरक, लाल भरक आली बघ र बाबा बाबा, ही बघ कसली आहे. ही बघ लाल भरक बघ, कुर्ली, कुर्लीचीच बघ कसली आहे लाल भरक एकदम.
हा.
दाखव पिशवी दाखव. या बघ कशा शिंगरा वासून बसल्यान. आता मस्त चिंबोऱ्या थोडा वेळ बांधतंय, कारण आमचा बनवणारा माणूस कधी येते ते काय माहिती नाही, पण चिंबोऱ्या जबरदस्त बांधते, कारण चिंबोऱ्या आल्यान एक नंबर. कवटाच्या कुर्ल्या नुसत्या. नाही पण खराब आले ना पण सगळ्या. देलाय याला कलशी, कलशी देलाय कुर्लीनी देलाय कलशी.
<laughs>
तो बघ, तो बघ देलाय बघ, कान फडू पडला कडक.
होय, नको करू नको. ए.
चावलीला लोलविली कुर्ली.
ती चाललेली आहे ती.
ही बघ, कवटाची दिसते बघ कवट. आता कसं आहे, आता कालोखी उदान आहे ना, कालोखी उदान असलं का चिंबोऱ्या सगळे भरलेले असतात. शाला गाड्याच्या गाड्या भरून चालल्या. लगीन आहे ना, नवराला वाटतं काय. थावी बघ अख्खी भरलेली आहे. वरती कर जरा, वरती कर. अख्खी बघते, अख्खी भरलेली आहे कुर्ली, फुल कवटान भरलेली असेल. नंतर उपटली ना, जेव्हा आपण रेसिपीची व्हिडिओ बघू ना, त्यांना दाखवेन तुम्हाला. जबरदस्त भरलेली आहे, कारण वजन किती आहे, ती वजन लागते तेव्हा समजते ना, तर ती लय भरलेली आहे, लय वजन लागते. ही बघ लाल भरत आहे बघ, तुझी कवट दिसते डायरेक्ट असा. हे बघ आता दाखवते कधी चिंबोऱ्या कावल्यांना. तुम्हाला माहित आहे, दोन झोलं फक्त मारलं, एकदा टाकलं ना डायरेक्ट उचललं. हे बघ चिंबोऱ्या बघा कसल्या आहेत बघा, रंडे सगळा कसा माल आहे बघता हो. सगळ्या कुर्ल्या, सगळ्या कुर्ल्या लाल लाल भरत दिसतात, सगळ्या कवटाच्या कुर्ल्यात. चांदीच झाली आज आलो पूर्ण, खरं म्हणजे चांदी झाली चांदी, सोन्यासारखा माल भेटला. नुसत्या कवटाच्या कुर्ल्या खाबस. या बघताय आपल्या कवटाच्या कुर्ल्या, यांची मस्त भारी भारी कुर्ल्या आहेत कवटाच्या, त्या घेऊ. जबरदस्त एक रेसिपीला सुरुवात करू. जबरदस्त रेसिपी आहे तुम्हाला बघायला भेटणार चिंबोऱ्यांची. पुन्हा एकदा मजा घ्या. बघल्या हो ना कशा आल्या चिंबोऱ्या, कडक काम 25 ना. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. आणि भरपूर लोकांचा प्रश्न असतं की चिंबोऱ्या विकतं का नाही. मी फक्त व्हिडिओ काढासाठी आलो आहे आणि व्हिडिओ काढासाठीच येतं, कारण तेवढा टाईम नसतं ना, विकायला भेटू शकतात मग तेवढा टाईम नसतं, कामाला पण जायचं असतं, म्हणून फक्त व्हिडिओसाठी येतं. तर चला व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा.